पहिली गं पुजाबाई देवा देवा सादे, सादिला खंडोबा केळी खेळी मंडोबा, मंडोबाच्या दारी बाई वरसा वरसा आवसनी, आवसनीचं पाणी जसं गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याला देवीला भात, देवीला कंठ हनुमंत बाळाचे, लांब लांब झोके हत्तीसया पुरे, टिपुऱ्याचे डोळे भाऊ भाऊ एकसनी, माता पू झळसनी, झळसनीचं एकच पान, दुरून भुलाबाई नमस्कार. तांदुळाची लोणी बाई लोटली अंगणी, भुलाबाई बाळंतीण पहिल्या दिवशी, बाळाला टोपरं मोत्याने गुंफलं, जो जो रे बाळा आपे दूध तापे, त्यावर पिवळी साय, लेकी भुलाबाई पाटल्या घेऊन जाय, कशी लेऊ दादा घरी नंद जावा, करतील माझा हेवा, हेवा परोपरी नंदा घरोघरी, नंदेचा बैल डोलत येईल, सोन्याचं कारलं झेलत येईल, आपरीवर टिपरी टिपरीवर उभं राहू, अस्मानीचं घर पाहू, घरावर घर माहेर घर, त्यातला सोनार कारागीर त्याने आणले पाटल्या जोड, घ्या घ्या भुलाबाई पाटल्या जोड, घेता घेता 80, पती गेले वनाशी, एवढा सिंगल कोणाशी, भुलोजीच्या राणीशी, भुलोजीची राणी भरत होती पाणी, सुटली तिची वेणी, धावा धावा कोणी, धावतील तिचे दोन्ही, गवतील तिची वेणी, विहीर बाई विहीर, अशी कशी विहीर, सोनियाच्या पायऱ्या, रुपयाचा दोरा, आज भुलाबाई घरी नाही. कथा कोणी वाचावी, वाचावी तर वाचावी, शंकराने वाचावी, पार्वतीने ऐकावी. काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबूळ फणावर, 300चे जोडे माझ्या भुलाबाईच्या पायावर.